Hi guys, welcome to my YouTube channel. आता मी पुन्हा एकदा एक गेम खेळणार आहे. आईचा रुमाल हरवला तो मला सापडला. स्टार्ट.
आईचा रुमाल हरवला तो मला सापडला.
बघा कसे एकमेकांना पकडत आहे. आईचा रुमाल हरवला. Out out. चला पुढचा, लवकर लवकर खेळा.
आईचा रुमाल हरवला तो मला सापडला.
आईचा रुमाल हरवला. किती छान खेळतायत बघा, किती भारी वाटतंय लेकरांचा गेम बघ. बोला लवकर, आईचा रुमाल हरवला. बोला.
आईचा रुमाल हरवला.
<laughs> कसा वाटला तुम्हाला हा गेम? कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. सर्वांना करा. ह्याच्या पुढे तुम्हाला अजून नवीन नवीन गेम दिसणार.
तो मला सापडला.
सर्वांनी बोला, सबस्क्राईब करा.
तो मला सापडला.
सर्वांना सबस्क्राईब पाहिजे की नाही? असं करा. सर्वांनी ह्या लहान मुलांसाठी सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करो. Thank you, bye.